नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 30 सप्टेंबर 2025. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार.
कुठून आले आपण?
आम्ही दौंड.
दौंडवर आले का? काही टोमॅटो घेऊन आले का?
टोमॅटो, हा.
कोणती व्हरायटी आणली?
हे 108.
नवीन व्हरायटी?
हो.
काय तिच्यात वेगळं पण काय?
त्याचा माल जरा टिकाऊ वाटते.
टिकाऊ वाटते.
तिरंगा बिरंगा काय नाही.
तिरंगा नाहीच.
हां, एकसारखा माल निघतो.
काय बाजार भेटला आज?
आज 350 पास आसपास होईल.
350.
हां.
किती कॅरेट होते?
आपले 165.
165.
हां.
किती तोडा आहे?
थोडा सहावा सातवा असेल.
सहावा सातवा.
हां.
अजून किती तोडे होते?
आणि एक 8-9 तोड होते.
एकरी खर्च किती होतो?
एकरी लाख सव्वा लाख रुपये येते.
लाख सव्वा लाख.
हां.
किती शेतात लागवड आहे?
आपलं 9 एकर आहे.
9 एकर आहे का?
हो. टप्प्याटप्प्याने दोन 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 एकर.
टप्प्याटप्प्याने. कोणती कोणती व्हरायटी?
हीच होती समधी.
सगळी 108 आहे का?
हां.
शेतकरी बांधवांना काय सांगाल 108 बद्दल?
माल क्वालिटी बाज आहे तो आणि त्यात तिरंगा नाही, काय नाही.
तिरंगा नाही.
आणि झाडं बारीक राहते पण माल चांगला टाकते.
माल चांगला लागतो.
हां.
मार्केट कमिटीला काही सूचना?
मार्केट कमिटीला काय नाही.
सगळे बरोबर आहे.
समजा ओके. हां.
सकाळी किती वाजता आले होते?
सकाळी आम्ही 4:30ला.
4:30ला?
हो.
घरनं म्हणजे आम्ही सर.
घरनं.
घरनं.
इथं 9-10 वाजता येते.
9-10 वाजता. आज किती आवक कशी होती?
आवक मापातच होती, पण रेट काय वाढत नाही तसं त्या मानाने.
रोजच्या पेक्षा रेट वाढत नाही.
हां.
पावसाच काय फटका फटका?
पावसाचा लय फटका आहे, जवळ 25% माल घट झाला.
25%.
हां.
तर तुम्ही 9 एकरमध्ये केली म्हणलं तुम्हाला फटका जास्त बसला.
हां.
बाकी?
बाकी काय नाही. सभापती काय म्हणतात बघा.
तुम्ही काय आणलं होतं आज?
टोमॅटो.
कोणती व्हरायटी?
108.
108. तुम्ही 108 लावली. किती क्षेत्रात आहे?
12 एकर.
12 एकर. एकरी खर्च किती होतो?
2 लाख.
2 लाख. आज काय बाजार भेटला?
आज काय 300 350.
300 350. किती तोडा होता?
तो नववा.
नववा तोडा. अजून किती तोडे होते?
असं थोडं होतं.
नवीन कुठली व्हरायटी?
108.
नवीन कुठली लावली का नाही आता?
नाही नाही, हे 108च नवीन लावली ह्या वर्षी.
किती कॅरेट आणले होते?
400.
400. भांडवल सुटन का नाही?
नाही.
नाही सुटायचं.
नाही भांडवल
खर्च नाही गेला.
पावसाच काय फटका?
प्रचंड. दौंड तालुक्यात पाऊस जास्त आहे ना आमच्या इथं पाऊस भरपूर आहे.
भरपूर पाऊस आहे.
तुम्ही काय सांगाल?
हां,
बोला की.
पाऊस भरपूर असल्यामुळे पूर्ण लॉस आहे.
किती कॅरेट आणले होते आज?
ठीक आहे, 350.
कोणती व्हरायटी?
108.
108. काय बाजार भेटला?
हां, 250 300.
250 300. परवडतंय का नाही?
मग कशाच परवडते तेव्हा? पावसाचा पूर्ण फटका बसला आहे टमाट्याला.
पालाच नाही राहिला.
पालाच राहिला नाही. मार्केट तर असं आहे, पूर्ण डाऊन आहे मार्केट.
किती तोडा आहे?
सहावा सातवा आहे.
किती क्षेत्रात लागवड आहे?
हां,
किती क्षेत्रात लागवड आहे?
4.5 एकर.
4.5 एकर.
हां,
एकरी खर्च किती?
एकरी खर्च लाख सव्वा लाख रुपये.
लाख सव्वा लाख.
हां, नवीनला एक 1.25 लाख रुपये होतोयच.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा, हे आर्यमान.
करा दादा.
नमस्कार.
कुठून आलता आपण?
जारकरवाडी.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
काय आणलं होतं आज?
टोमॅटो.
कोणती व्हरायटी?
साऊ.
साऊ. काय बाजार भेटतोय?
आम्ही दिली 230 रुपये.
230 रुपये.
चांगले माल गेलेत 350, 400 मॉलचे.
किती कॅरेट आणलं?
आम्ही काय 70 कॅरेट होते.
70 कॅरेट. किती शेतात लागवड आहे?
1 एकर आहे.
1 एकर. एकरी खर्च किती येतो?
एकरी मजुरी सोडून 1 लाख रुपये खर्च आहे.
मजुरी सोडून 1 लाख रुपये. परवडतं का?
अशा बाजारात नाही परवडत.
भांडवल सुटन का नाही?
भांडवल हाय असं व्यवस्थित खपलं तर कस तरी निम्म निम्म होईन कवर, पण पूर्ण नाही.
किती तोडा म्हणले?
तिसरा तोडा होता.
अजून किती तोडे होते?
अजून 6-7 तोडे होते.
नवीन कुठली लागवड आहे का?
नवीन आता आम्ही 108 लावलंय. ते अजून एक 15-20 दिवसांनी होईन चालू.
15-20 दिवसांनी. त्याच्यात सव्वा आणि 108.
सहावा आणि 108.
108मध्ये काही वेगळं पण काय वाटतंय?
काय आम्ही पहिल्यांदाच लावले, त्याच्यामुळे आम्हाला काय आयडिया नाही त्याची. फक्त लावले, आता आल्यावरतीच कसं आहे ते काय.
मार्केट कमिटीला काही सूचना?
नाही, काहीच नाही.
सगळे ठीक आहे.
हां.
धन्यवाद दादा.
नमस्कार.
आज 30 सप्टेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज बाजारभाव आहे 100 पासून ते 350 रुपयापर्यंत. एखादा अर्ध वक्कल 400 रुपये विकला. सरासरी 350 रुपयापर्यंत बाजार आहे चांगल्या मालाला.
साऊ?
साव विकले 400, 450, 500 रुपयापर्यंत पण साव.
आर्यमान?
आर्यमान 150 ते 250.
आर्यमान एवढं कमी कसं काय?
आर्यमानचे माल जुने झालेत, नवीन माल नाही आहेत आर्यमानचे. आत्ता जे चालू आहेत नव्यामध्ये ते 108 आहे, त्यानंतर मेघदूत आहे काय थोडंफार, असे साऊ आहे. आर्यमान आता संपत आलेले माल आहेत, त्याच्यामुळे त्याचे बाजार कमी आहेत.
मेघदूतला काय बाजार लागेल?
मेघदूतच 370 रुपये घेतले आम्ही आज.
हायस्ट बाजार हो?
हायएस्ट एक वक्कल गेलं आहे 481 रुपये. पण ते काय याच्यात एक वक्कल सरासरीमध्ये पकडून चालत नाही. सरासरी बाजारभाव 350 रुपयापर्यंत विकलेले आहेत.
नवीन व्हरायटी 108.
चांगली व्हरायटी, काय अडचण नाही व्हरायटीची.
अजून दुसरी कुठली व्हरायटी येते?
सध्या मेघदूत, 108, आर्यमान, त्याच्यानंतर योगी 35.
योगी 35ला काय बाजार होईल?
योगी 35 आज विकलं आहे ते पण 370 रुपये विकलं आहे.
370.
हो.
बाजारभाव असेच राहतील की वाढ?
हो, असेच राहतील बाजार. एक साधारण पावसात आता इतका पाऊस झाल्यानंतर पण बाजार वाढले नाही, याचा अर्थ बाजार वाढतील असं हे वाटत नाही, कारण सगळीकडून नवीन प्लॉट आहेत चालू व्हायला. साधारण असं म्हणतात व्यापारी, महिन्यानंतर थोडासा बाजारात फरक पडेल. पण आता पाहू काय होतं पुढे.
आज किती आवक होती?
आज 5 ते 10 हजार कॅरेटची आवक होती.
रोजच्यापेक्षा कमी काय?
आज आवक पण रोज एवढीच आहे, पण विषय असा आहे की उठाव नाही आहे तेवढा.
उठाव नाही.
आज दिल्ली वगैरे पुढं थोडंसं कमी झाले बाजार.
धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे आपल्याला नोटिफिकेशनद्वारे समजून येईल. पावसाचाही खूप मोठा फटका बसलेला आहे शेतकरी बांधवांना, त्यामुळे शेतकरी बांधवांची व्यथा एकदम भयानक आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.